आदरणीय भाऊंना जन्मदिवसाच्या शुभेच्छा देतो. आदरणीय विचारमंच, एक मुक्तछंदातली कविता सादर करतो मित्रांनो. भावनेचं पुस्तक. तुझ्या मनात दडलेलं भावनेचं पुस्तक वाचीन म्हणालो, तुझ्या मनात दडलेलं पुस्तक भावनेचं पुस्तक वाचीन म्हणालो, एक एक पान चाळताना हसीन म्हणालो, प्रत्येक वेळेस तू दडवून ठेवतेस पुस्तक, प्रत्येक वेळेस तू दडवून ठेवतेस पुस्तक आणि मी पुस्तकाच्या शोधात खपवत असतो मस्तक. शेवटी मी थकतो थांबतो, शेवटी मी थकतो थांबतो, पुस्तक वाच वाचण्याचा बेत पुन्हा लांबतो. इतक्यात असंच व्हायला लागलं आहे, इतक्यात असंच व्हायला लागलं आहे. ठरवतो काही होतं एक, तुझा सतत संशय माझा विचार नेक. अगं दाखव ना पान आणि पान, उतारे आणि उतारे, अगं दाखव ना पान आणि पान, उतारे आणि उतारे, वाक्य आणि वाक्य, शब्द आणि शब्द. शेवटी ज्या शब्दाने सुरुवात झाली ते शब्द. हे सारं वाचून तुला समजून घेण्याची जरा इच्छा झाली आहे, हे सारं वाचून तुला समजून घेण्याची जरा इच्छा झाली आहे. वाळवंटात आता कुठे ओयासिसला भरती आली आहे, ही भरती ओसरण्याआधी, ही भरती ओसरण्याआधी एकच गोष्ट कर साधी, माझ्याही भावनेच्या उसवलेल्या पुस्तकाची काही पान तुझ्या पुस्तकात जरा ठेव जपून, जरा ठेव जपून.